March Madhe ज्यांचा जन्म झाला ना त्यांच्याकडे असतात 3 खास गोष्टी. कोणत्या आहेत त्या 3 खास गोष्टी ज्यामुळे march महिन्यात जन्मलेल्या लोकांचं व्यक्तिमत्व विशेष बनतं? चला जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, आपली जन्मतारीखच नाही तर आपला जन्म महिनासुद्धा आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल बरंच काही सांगून जातो. तुमचा वाढदिवस जर मार्चमध्ये असेल किंवा तुमच्या घरात कुणाचा वाढदिवस मार्चमध्ये असेल तर त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये तुम्हाला काही गोष्टी नक्की दिसून येतील. कोणत्या आहेत त्या गोष्टी ते मी आता सांगते. मार्चमध्ये जन्मलेले लोक ना तसे छुपे रुस्तम असतात. म्हणजे काय, तर त्यांच्यामध्ये असणारे कलागुण पटकन कुणाच्या लक्षात येत नाही, पण जसा जसा या व्यक्तीशी परिचय आपला वाढत जातो तसे तसे यांच्यामध्ये असलेले गुण लोकांना आकर्षित करतात. म्हणजे अगदी छाप मारत चाललेत असं दिसणार नाही, पण यांच्यामध्ये असलेल्या कलागुणांची ओळख यांच्याशी चांगली ओळख झाल्यावरच आपल्याला होत असते. मार्चमध्ये जन्मलेली लोकं महत्वाकांक्षी असतात. त्यासाठी कष्ट सोसायची सुद्धा यांची तयारी असते. महत्वाकांक्षी म्हणजे काय, तर त्यांच्या आयुष्यात त्यांचं जे काही ध्येय आहे ते गाठण्यासाठी हे अगदी सज्ज असतात, कष्ट सोसायला तयार असतात आणि प्रगती करणं हा यांचा हेतू असतो. कोणत्याही विषयावर मत प्रकट करण्याआधी मार्चमध्ये जन्मलेली लोकं त्या विषयाचा सखोल विचार करतात, त्यावर माहिती घेतात आणि मगच मत प्रदर्शित करतात. उगाचच काहीतरी अर्धवट ऐकलंय त्यावर हे बोलत सुटलेत असं शक्यतो तुम्हाला बघायला दिसणार नाही. या चांगल्या सवयीमुळेच लोकं यांचं मत जाणून घ्यायला उत्सुक असतात. म्हणजे बऱ्याचदा काही लोकं असतात की मत नाही विचारलं तरी सांगत सुटतात, पण मार्चमधल्या लोकांचं वैशिष्ट्य हे आहे की यांना लोकं स्वतःहून त्यांचं मत विचारायला येतात, कारण ही लोकं विचारपूर्वक मत नोंदवतात. या महिन्यातील व्यक्तींमध्ये 2 गट पडतात. काही जण अतिशय रसिक असतात तर काही जण अगदी त्याच्या विरुद्ध टोकाचे म्हणजे अरसिक असतात. म्हणजे आपण असं नाही म्हणू शकत की मार्चमध्ये जन्मलेले लोक रसिकच असतात, नाही, त्यांच्यामध्ये काही अगदी अरसिक म्हणजे टोकाचे अरसिक सुद्धा आढळतात आणि टोकाचे रसिक सुद्धा आढळतात. बाकी कशातही रस नसला तरी गप्पांमध्ये यांचा हात काय तोंडही कोणी धरू शकत नाही. त्यामुळे सण समारंभात रंग भरण्याची जबाबदारी यांच्यावर येऊन ठेपते. मार्चमधल्या लोकांनी ना फक्त व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे, कारण एकदा लागलेली सवय सोडवणं अतिशय कठीण जातं आणि नशेमुळे तुमच्या व्यक्तिमत्वातील चांगले गुणही झाकवले जातात, तुमची प्रतिमा मलिन होते. यासाठीच व्यसन आणि व्यसनी लोक यांच्यापासून तुम्ही नेहमी 4 हात दूर राहण्याचा प्रयत्न करा.
मार्चमध्ये जन्मलेल्या लोकांच्या मनात, डोक्यात विचारांची स्पष्टता नसते. ते सतत दोन दगडांवर पाय ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे कधीकधी अपयश सुद्धा येतं बरं का. मनात सतत द्वंद्व असल्यामुळेच मन अस्वस्थ राहतं, स्वभाव बिघडतो, चिडचिड होते, त्यामुळे अनेकांना त्रासही सहन करावा लागतो. म्हणूनच यावर उपाय आहे. अशा लोकांनी ध्यानधारणेवर भर दिला पाहिजे. त्याचबरोबर तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेतला पाहिजे. तुमच्या द्विधा मनस्थितीमुळे लोक तुमच्यावर विश्वास ठेवताना घाबरतात. तुमचा निर्णय घटकेत कधी बदलेल हे ब्रह्मदेवही सांगू शकत नाही. या स्वभावामुळे तुमची विश्वासार्हता कमी होते आणि लोक तुम्हाला ग्राह्य धरत नाहीत. एका निर्णयावर ठाम राहणं, संयम बाळगणं, विचारपूर्वक काम करणं या सवयी तुम्ही लावून घेऊ शकता. या अशा कुठल्याही सवयी नाही आहेत की ज्या तुम्हाला नाही आहेत तर तुम्ही लावूनच घेऊ शकत नाही. सवयीने, प्रॅक्टिसने या गोष्टी आपण आपल्या अंगी बाणवू शकतो. त्याचा उपयोग आपल्याला आपल्या करिअरमध्ये सुद्धा होतो. यशस्वी व्हायला, लोकांच्या नजरेत आपलं स्थान निर्माण करायला या गोष्टी आपल्याला मदत करतात. मार्चमध्ये जन्मलेल्या लोकांची आणखीन एक वैशिष्ट्यपूर्ण बाब म्हणजे हे अतिशय संवेदनशील असतात आणि इमानदारही तितकेच असतात. फक्त यांना ना टीका अजिबात आवडत नाही. कोणाचाही सामना करायचा असल्यास किंवा कोणाचा विरोध करायचा असल्यास या व्यक्ती जरा मागे राहतात. म्हणजे उघड उघड विरोध करायला कुणाला शक्यतो जात नाही. हो, पण हेही तितकंच खरं की जगण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन आपल्याला मार्चमध्ये जन्मलेल्या व्यक्तींकडून मिळत असतो. म्हणजे एखादी घटना घडली तर त्या घटनेकडे बघण्याचा दृष्टिकोन यांचा सगळ्यात वेगळा असतो. समोरच्या व्यक्तीचे हावभाव, त्याची पर्सनॅलिटी बघून समोरच्या व्यक्तीचा अंदाज मार्चमध्ये जन्मलेल्या लोकांना पटकन येतो. म्हणजे जर यांना एखादी व्यक्ती भेटली तर ती व्यक्ती कशी बोलते आहे, त्या व्यक्तीचे हावभाव, त्या व्यक्तीची पर्सनॅलिटी बघून ही व्यक्ती नक्की कोणत्या परिस्थितीत कशी वागेल याचा अंदाज यांना चांगला लावता येतो. पण या उलट मार्चमध्ये जन्मलेल्या व्यक्तींच्या तुम्ही कितीही जवळचे असलात तरीसुद्धा त्यांच्या मनात काय चाललंय याचा अंदाज इतरांना लावणं जरा कठीणच असतं. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना रहस्यमय गोष्टी खूपच भावतात. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना प्रवास करणं आवडतं. कितीही थकलेल्या असल्या तरी कुठे फिरायला जायचं असेल तर एका पायावर तयार होतात. स्वभाव मुळातच निसर्गात रमणारा असतो. या व्यक्तींच्या व्यावसायिक बाबींबद्दल सांगायचं झालं तर या व्यक्तींना खूप काम करायला आवडतं. यांची मेहनत बघून या व्यक्तींना आयुष्यात लवकर प्रमोशनची संधीसुद्धा मिळते. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती या जबाबदार व्यक्ती असतात आणि आपली योग्यता दाखवूनच एका विशिष्ट पदापर्यंत पोहोचतात. तसंच आयुष्यामध्ये आपल्या मेहनतीमुळेच यशस्वी होतात. चिकाटी हा यांच्यामध्ये असलेला खास गुण म्हणजे एखादी गोष्ट जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहणं यांच्या अंगी असतं. मार्चमध्ये जन्मलेल्या व्यक्तींनी स्वतःची अशी एक इमेज समाजामध्ये तयार केलेली असते आणि ती इमेज जपण्याचा प्रयत्न या खूप करतात. स्वतःच्या इमेजच्या विरुद्ध जाईल अशा गोष्टी या चुकूनही करत नाहीत.
तसं पाहायला गेलं तर या व्यक्ती सोशल असतात, सगळ्यांमध्ये मिसळणारे असतात. यांचं फ्रेंड सर्कल अर्थात मित्रमैत्रिणींचा जो ग्रुप असतो तो इतरांच्या तुलनेमध्ये दुप्पटही असतो. पण तरीसुद्धा उदासीनतेपासून वाचण्यासाठी स्वतःच्या कोशात राहणंच या व्यक्ती पसंत करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कितीही लोकांमध्ये राहिल्या, कितीही वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांमध्ये राहिल्या तरी स्वतःचं मूळ कधीच विसरत नाहीत. मार्चमध्ये जन्मलेल्या व्यक्तींसाठी शुभ अंक कोणते आहेत? शुभ अंक अर्थात लकी नंबर्स आहेत 3, 7 आणि 9. त्याचबरोबर शुभ रंग लकी कलर्स आहेत हिरवा, पिवळा, गुलाबी. शुभ वार कोणते आहेत? शनिवार, रविवार आणि सोमवार. शुभ कर्म अर्थात यांनी कुठलं कर्म केलं असता त्यांना त्याचा लाभ होतो. मार्चमधल्या व्यक्तींनी पाण्यात मध मिसळून रोज सूर्याला अर्घ्य द्यावं, अर्थात सूर्याला जल अर्पण करावं बरोबर सूर्योदयाच्या वेळेला. त्यामुळे त्यांची करिअरमध्ये प्रगती होते, तसंच समाजातही त्यांना मान सन्मान मिळतो. या महिन्यात जन्मलेल्या यशस्वी भारतीय लोकांची नावं काय काय आहेत? डॉक्टर कल्पना चावला, मेरी कॉम, स्मृती इराणी, अनुपम खेर, श्रेया घोषाल, सगळ्यात महत्त्वाचं आमिर खान. काय मग मंडळी, तुमचा जन्म मार्चमध्ये झालाय का? किंवा तुमच्या घरात तुमच्या ओळखीत कोणी मार्चमध्ये जन्मलाय का? आणि त्या व्यक्तीशी या व्हिडिओतलं वर्णन किती टक्के जुळतंय बरं? अगदी सगळं जुळेलच असं नाही, पण काहीतरी टक्के नक्कीच जुळेल. नीट विचार करून सांगा किती टक्के जुळतंय. त्याचबरोबर तुम्ही त्यांच्या सहवासात असताना असे कोणते गुण आणखीन तुम्हाला त्यांच्यामध्ये सापडलेत जे या व्हिडिओमध्ये कव्हर करायचे राहिलेत, ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.